BMSवाल्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट शेअर करतोय. सध्या कर्नाटकचे रजिस्ट्रेशन सुरू आहे. आता तुम्ही जर फक्त रजिस्ट्रेशन जरी करून ठेवलं तरी पण याचा फायदा पुढं कसा होऊ शकतो बघा. आता सध्या महाराष्ट्राचे राऊंड सुरू आहे. आपल्या चॉईस फिलिंग सुरू होणार 29 तारखेपासून. महाराष्ट्रामध्ये तुम्ही सेकंड राऊंड बघू शकता, पण कर्नाटकचं फक्त रजिस्ट्रेशन जरी तुमच्याकडे असेल, व्हेरिफिकेशन स्लिप जर तुम्ही डाउनलोड केली समजा, तर समोर कर्नाटकमध्ये यावर्षी जास्तीत जास्त सीट्स व्हॅकंट राहण्याचा एक अंदाज आहे. कारण कर्नाटकनं काय केलं की आतापर्यंत 3 राऊंड घेऊन टाकले BMSवाल्यांचे आणि सीट जे आहेत तर त्यांचं जॉईनिंग खूप कमी झालेलं आहे. मग ते NRI Kota जो आहे त्यांचा की जे 6 लाख पर इयरवाला असतो, तर त्यासाठी NRI असणं गरजेचं नाही, म्हणजे NRI documents असणं गरजेचं नाही. फक्त आपलं रजिस्ट्रेशन क्लॉज Y अंतर्गत होणं गरजेचं आहे. आज तुम्ही रजिस्ट्रेशन करा, उद्या रजिस्ट्रेशन करा, पण जेव्हा समजा तुम्ही तिकडं ॲडमिशनसाठी जाणार आहे तर त्यावेळेस फीजमध्ये निगोशिएट करता येतं. फक्त काय की अगोदर जर तुम्ही परस्पर चॉईस फिलिंग करून दिल्या आणि कॉलेज अलॉटमेंट झालं कर्नाटकचं, तर मात्र नंतर ते कॉलेजवाले निगोशिएट करणार नाही. कारण कर्नाटकचा हा जो राऊंड आहे तर हा फ्री एक्झिट नाही. थोडक्यात जे कॉलेज मिळतं तर ते घ्यावंच लागणार आहे. तर त्यामुळं जर समजा तुम्ही 4 लाख पर इयरवाली चॉईस फिलिंग केली आणि तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं, तर कॉलेजवाल्यांना सुद्धा माहिती असणार आहे की आता यांना हे कॉलेज घेणं बंधनकारक आहे. तर त्यामुळे ते 4 लाख पर इयरचे तर घेतीलच, पण डेव्हलपमेंट फीच्या नावाखाली 50,000 1 लाख रुपये तुम्हाला वर पण मागू शकतात. तर त्यामुळं प्लॅन असा करा की सध्या रजिस्ट्रेशन करून ठेवा फक्त, आणि नंतर मग पुढं आता बरेच लोक असे असतात की जे ॲडमिशन आपली मार्गी लावून देऊ शकतात. तर यासाठी आता समजा मी त्या दिवशी पण एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही तुमचं फक्त स्कोअर कार्ड सेंड करा, नंतरचा पुढचा प्लॅन कसा बनतो तर ते मी तुम्हाला नंतर वेळेवर कळवेन आणि तुमचं आतापासून जे काय अपडेट आहे कर्नाटकचं तर ते तुम्हाला मिळत जाईल. आणि यामध्ये जिजाऊ अकॅडमी कुठली फी चार्ज करणार नाही, तर हे सुद्धा मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं, कारण आमच्या अगोदरच कर्नाटकचे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेले आहे. फक्त आता तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचावं तर त्यासाठी एक WhatsAppला स्कोअर कार्ड पाठवा, तर असं माझं म्हणणं होतं. का बरं? कारण बरेच लोक असे असतात की ज्यांना 93 मार्क आहे आणि ते म्हणतात सर कर्नाटकचा अपडेट पाठवा. 93 मार्कवाल्याची ॲडमिशन कशी होणार आहे? किमान 144 मार्क पाहिजे. तर त्यामुळे स्कोअर कार्ड पाठवा, मला स्कोअर चेक करू द्या आणि त्यानुसार मग तुम्हाला कोणता नंबर द्यायचा, समजा कुठल्या माणसाचा द्यायचा, तर ते नंतर वेळेवर आम्ही तुम्हाला नंबर देऊन टाकू. तुमची अजूनही इच्छा असेल, तुम्ही जर समजा WhatsAppला जर आम्हाला स्कोअर कार्ड शेअर केलं तर नक्कीच तुम्हाला कर्नाटकचे इथनं समोरचे सगळे अपडेट्स आम्ही देऊ. असं काही नाही की सर मग फीज कधी भरायची काय, तर या प्रक्रियेसाठी फीज वगैरे भरायचं काम नाही, कारण आमचे कर्नाटकचे पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन आणि त्याचा जो ग्रुप आहे तर तो वेगळा होता आणि ते सगळं फुल झालेलं आहे. तर त्यामुळे त्या ग्रुपमध्ये पेड काउन्सिलिंग घेऊन जॉईन व्हा असं सुद्धा मी तुम्हाला म्हणणार नाही, कारण ते सगळं फुल झालेलं आहे. पण इथनं समोर समजा आपल्या विद्यार्थ्यांचं थोडं एक सोबत राहावी, अपडेट त्यांना मिळावं, तर यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहे. तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही स्कोअर कार्ड शेअर करा, कर्नाटकचे पुढचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. ओके.